कुठल्याही प्रकारची शिट्टी हातात न घेता आणि कुणाला कळणार नाही अशा प्रकारे राधाकृष्ण प्राथमिक आणि माध्यमिक विद्यालय छत्रपती संभाजीनगर येथील 8 वर्षीय चिमुकला पोलिसांच्या शिट्टीप्रमाणे शिट्टी वाजवतोय. त्याचा व्हिडिओ आता सर्वत्र व्हायरल होत आहे.
फुलंब्री शहरातील प्रसिद्ध सराफा व्यापारी वानखेडे यांचा भाचा शिवराज विखंकर हा आपल्या आवाजातून शिट्टीचा आवाज काढत असल्याचा अनेकांना आश्चर्यचकित करत आहे. त्याचा हा व्हिडिओ आता सर्वत्र व्हायरल होतोय. शिवराज याच्या कलागुणांचे आता सर्वत्र कौतुक होते. पोलिसांच्या शिट्टीप्रमाणे तसेच तो अँब्युलन्स आहे त्याचाही आवाज काढतो. याबाबत आमचे प्रतिनिधी महावीर जयस्वाल यांनी या चिमुकल्याशी संवाद साधलाय, बघूयात.
ते चेहऱ्यानंतर लोकांच्या लक्ष बाहेर होतच नाही ना.